मागच्या भागात आपण पाहिलं की नंदनला तार आल्यामुळं अचानक मुंबईला त्याला जावं लागले. आता रेखा घरामध्ये एकटी आहे. तर मग रेखा त्या पडळीकडे जाणार का? तो तपास करणार का? पाहूया या भागात. आधी रेखाला त्या हाका खूप लांबवरून मारल्यासारख्या वाटत होत्या. मग त्या जवळजवळ आल्या आणि तिच्या मेंदूत त्यांचा अर्थ शिरला. रेखाबाई, रेखाबाई. तिच्या मेंदूवरची झोप काही केल्या उतरतच नव्हती. पापण्या जागच्या हलायलाच तयार नव्हत्या. सर्व शरीरात एक सैलपणा आलेला होता. रेखाबाई, अहो रेखाबाई. आवाज ओळखीचा वाटत नव्हता. कोण तिला हाका मारीत होतं? महत् प्रयासानं तिने डोळे उघडले आणि समोर इन्स्पेक्टर पाटील उभे होते. तिच्या डोळ्यावरची झोप खाड दिशी उडाली. तिने चारही बाजूंना पाहिलं. सकाळची उन्ह तिरकस चौकोनानं गालीच्यावरती पसरलेली होती. सकाळ आणि आपण हॉलमध्ये? अवेळी झोपल्यामुळे तिचा गोंधळ झालेला होता. किती वाजलेत पाटील साहेब? तिनं मूर्खासारखा प्रश्न विचारला. साडे दहा, पाटील गंभीरपणाने म्हणाले. अगं बाई, मी अशी कशी झोपले? मलाही जरा आश्चर्यच वाटतंय. डॉक्टर कुठे आहेत? ते तर इथेच माझ्याशी बोलत होते. डॉक्टर अगस्ती गेले त्याला अर्धा तास झाला. पाटील साहेब, मला माफ करा हा. It's okay, ठीक आहे. हा कागद आणला आहे, तो नीट वाचून पहा आणि सगळं बरोबर असेल तर खाली सही करा. त्यांच्या हातातला कागद रेखानं वाचायला सुरुवात केली. मी खाली सही करणार कुमारी रेखा सरदेशमुख, कैलासवासी द ग उर्फ भैयासाहेब सरदेशमुख यांची एकुलती एक कन्या, राहणार शिवदुर्ग, मुंबई. विचारल्यावरून लिहून देते की. तिनं कागद शेवटपर्यंत वाचला आणि पाटलांनी दाखवलेल्या जागी सही केली. कागद परत त्यांच्या हातात दिला. रेखाबाई, उद्या सकाळी तुम्ही गेलात तरी सुद्धा चालणार आहे. इथल्या तपासाचं काम काय म्हणतंय? रेखानं जरा चाचरतच विचारलं. चाललंय. पण पाटील, तुम्हाला काही कल्पना आली आहे का? या गोष्टींना वेळ लागतो रेखाबाई. पण तुम्ही करता तरी काय? सारखे इथेच तर बसलेले असता. रेखा राग अनावर होऊन बोलली. तिच्या जन्माची राख करणारं संकट पाटलांनी इतक्या थंडपणे हाताळावं याचा तिला राग आलेला होता. पण तोंडामधून शब्द गेले आणि लागलीच दुसऱ्या क्षणी तिला आपली शरम वाटली. अ पाटील साहेब, मला माफ करा, मी असं बोलायला नको होतं. That's all right. तुम्ही अपसेट झालेले असणार आणि ते नैसर्गिकच आहे.
अहो, मी इथे बसतो, पण सर्व दिशांनी आमचा तपास चाललेला आहे. भैयासाहेबांचं गावात कोणाशी वितुष्ट आलेलं होतं का? एवढ्यात त्यांनी कोणाशी पैशांची देवघेव केलेली होती का? गावात त्यांच्या विरुद्ध कोणी काही धमकीवजा उद्गार तर काढले नाहीत ना? गावातला कोणी बेपत्ता तर नाही ना? थोडक्यात म्हणजे त्यांच्या जाण्यानं कोणाचा फायदा होणार होता? त्यांना मारण्याचा कोणाचा हेतू होता का? तशी संधी कोणाला मिळाली का? या प्रश्नांची उत्तरं आम्ही शोधत आहोत. जरा वेळानं पाटील गेले आणि ती एकटीच हॉलमध्ये राहिली. आजच्या इतका कंटाळवाणा गेलेला दिवस तिनं कधीही अनुभवला नाही. खोलीतच तिनं जेवण करून घेतलं. भैयासाहेबांची डायरी कुठे दिसली नाही. ती एव्हाना पाटलांच्या पुराव्यात दाखल झाली असली पाहिजे. दुपारचा वेळ तिनं असाच कसा तरी काढला. कशाच तिचं लक्ष नव्हतं लागत. सारख्या नंदनचा विचार येत होता. त्याला आत्ताच जावं लागलं याचं तिला इतकं वाईट वाटत होतं आणि त्याच्या घरची काळजी सुद्धा वाटत होती. एवढी तार करण्यासारखं झालं तरी काय नेमकं? संध्याकाळीच बाईला तिने निरोप पाठवला की रात्री तिला जेवायचं नाहीये आणि खरोखरच अन्नावर वासनाच नव्हती तिची. रेडिओपाशी ती पाच सात मिनिटं बसली. पुन्हा अस्वस्थपणे उठली. खिडकीपाशी हातात कसलं तरी पुस्तक धरून बसली आणि पुन्हा उठली. संध्या छाया जमायला लागल्या. ऊन जाताच दिवसातला प्राणच काढून घेतल्यासारखं झालं. आता उरला सुरला प्रकाश सुद्धा हिवाळी संध्याकाळीनं कणाकणांनी झिरपून जायला लागला. खोलीत दिवे लागले, पण ते हा बाहेरचा अंधार दूर नाही करू शकले. तिच्या पुढे पसरलेला रात्रीचा चौदा तासांचा विस्तार तिच्या मनाला भेडसावू लागला. हॉलमध्ये साडेनऊ वाजेपर्यंत तिनं कसा तरी वेळ काढला. तोपर्यंत खाली काम करणाऱ्या लोकांची वर्दळ कानावर येत होती. वाड्यात थोडीशी तरी जाग होती. पण मग हळूहळू सर्व आवाज थांबले. सर्वत्र सामसूम झाली. तिला त्या खूप मोठ्या खोलीत एकटं एकटं वाटायला लागलं आणि निरुपाय होऊन ती झोपायच्या खोलीकडे वळाली. आता इतकं तिचं मन कधीही जागृत नव्हतं. कॉटकडे पाहायची सुद्धा तिची इच्छा नव्हती. खोलीतला मोठा दिवा तिनं मालवला. खिडकी सताड उघडी टाकली. बाहेरचा गार वारा एकदम खोलीत शिरला. तिचं सर्व अंग शहारून निघालं. पण खिडकी बंद करायची तिची इच्छा होत नव्हती. बंद खोलीत तिला कोंडल्यासारखं वाटत होतं. मनातून सैराटपणे उधळणाऱ्या विचारांना जणू हे विस्तीर्ण आकाशच खुलं हवं होतं. कपाटातला जाडसा पुलोवर तिनं अंगावर चढवला. जाडसर शाल अंगाभोवती गुंडाळून घेतली आणि खुर्ची खिडकी शेजारी ओढून ती बाहेर पाहत बसली.
एकदा तिनं शिवदुर्ग सोडलं की ती परत इथं येणार नव्हती, याबद्दल तिला शंकाच राहिली नव्हती. वास्तूतले तिचे शेवटचे काही तास होते. आजवरचं तिचं इथलं आयुष्य तिच्या मनश्चक्षूंसमोर सरकत होतं. गार वारा वाहतच होता. पानांची सळसळ तिच्यापर्यंत पोचत होती. त्याच वाऱ्यावर लांबून कुठून तरी घड्याळाचे ठोके तरंगत आले. तिच्या नकळत ते ठोके ती मोजत होती. दहा. तिच्या लहानपणी देवडीवर टोल असायचा. डन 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 पहारेकरी जोडीनं टोल द्यायचा. पुन्हा ती आठवणीत मग्न झाली. आपलं मन फारसं खिन्न झालंय असं तिला वाटत नव्हतं. तिला एक प्रकारचा उदासीनपणा, अर्धपरकेपणा वाटत होता. जणू काही ती एखाद्या तिरायताचंच आयुष्य बघत होती. तिची मान हळूहळू मागे कलली. रेखाला झोप लागली. बाराचे ठोके पडत असतानाच तिचे डोळे खाडकन उघडले. ती होती तशीच खुर्चीवर बसलेली होती. चेहरा उघड्यावर राहिलेले हात थंडीनं थिजून गेले. एवढा वेळ एकाच ठिकाणी बसल्यामुळं सर्व अंग अवघडलेलं होतं. पण तिचं आता या बाहेरच्या लहान सहान गोष्टींकडे बिलकुल लक्ष नव्हतं. तिच्या मनात एक विलक्षण झगडा चाललेला होता. तिच्या मनाचं जणू काही दोन भाग झालेले होते आणि ते तिला विरुद्ध दिशांना ओढीत होते. एक भाग म्हणत होता, आपल्याला आता उठलं पाहिजे, बागेत गेलं पाहिजे. दुसरा भाग, जो क्षीण हतबल असा वाटत होता, तो पदोपदीनं सुचवत होता, नको, ही धोक्याची वेळ आहे, बाहेर अंधारी रात्र आहे, तिकडे नको, आता तरी नको. पण हे विचार चाललेले असतानाच ती खुर्चीवरून उठली. तिच्या भोवतालची शाल तशीच पायाखाली गळून पडली. पण तिनं ती उचलली नाही, तिकडे बघितलं सुद्धा नाही. संथ यांत्रिक गतीनं ती दाराकडे वळली. तिच्या मनाचा शुद्धीवर असलेला भाग आणखीनच क्षीण झाला. त्याचा विरोध जवळजवळ नाममात्रच राहिला. झोपेत चालणाऱ्या माणसासारखी रेखा दारापाशी आली. दार उघडून बाहेरच्या खोलीमध्ये ती आली. इतक्या वर्षांचा सराव झालेल्या वाटेनं खाली ती निघाली. बागेकडचं दार उघडताच गार वारा झोंबत तिच्या भोवती आला आणि एक क्षणभर ती भानावर आल्यासारखी झाली. आपण कुठे आहोत आणि कुठे चाललोय? तिनं दिडमूठ होऊन स्वतःशीच विचार केला. मागे फिर, मागे फिर, अजूनही वेळ आहे, मागे फिर. तिच्या मनाच्या एका कोपऱ्यामधून आवाज येत राहिला. पण तिच्या मनावर, तिच्या मेंदूवर, तिच्या सर्व शरीरावर आरूढ झालेल्या निर्घृण शक्तीनं परत तिचा ताबा घेतला आणि रेखानं असहाय्यपणे बागेत पाऊल टाकलं.
गार फरशीचा पायाला स्पर्श होताच ती थबकली. पण आता आता तिचं काहीही चालत नव्हतं. काहीतरी तिला अविरोधपणे पुढे रेटीतच होतं. घरातून बागेत, बागेतून पडळीकडे. निरभ्र आकाशात चंद्रकोर तरंगत होती. अस्पष्ट चंदेरी प्रकाश झाडांच्या पानांवरून ओघळत होता. वारा पडला. सर्व हालचाल थांबलेली होती. सृष्टीनं आपलाही श्वास काय होतं हे पाहण्यासाठी जरा रोखून धरला होता. रेखाचं एक एक पाऊल अनिच्छेने पडत होतं. ती तिच्या इच्छेविरुद्ध खेचली जात होती. आता तिचे डोळे विस्फारलेले होते. होणाऱ्या गोष्टींवर तिचा विश्वासच बसत नव्हता, पण तरीही ते होतच होतं. वेड्या वाकड्या फरशांची वाट सोडून तिची पावलं झाडांमध्ये वळली. वळलेल्या पानांवर आवाज येईनसे झाले. ती पडळीकडे वळालेली होती. पावलागणिक तिचं शरीर भीतीनं शहारून जात होतं, पण ती थांबू शकत नव्हती. जणू काही ती खरी रेखा लांब कुठेतरी उभी होती आणि हे क्षणात सावलीतून, क्षणात चांदण्यांच्या कवडशांमधून, क्षणात चंदेरी चांदण्यांमधून एकापुढे एक पावलं टाकीत पडळीकडे निघालेलं शरीर तिचं नव्हतंच. त्यावर तिची काही हुकूमत चालतच नव्हती. तिची पावलं एका वळणावरून पुढे आली. तिच्या समोरचा झाडांचा पडदा दूर झाला आणि त्या मोकळ्या जागेच्या कडेवर ती उभी राहिली. चांदण्यांमध्ये पंधरा फुटांवर तिला पडळीचं उघडं दार दिसलं होतं. तिचा श्वास जोरजोरानं यायला लागला. एखाद्या भिंतीला पायानं नेट लावावा तसा ती मागे राहण्याचा प्रयत्न करीत होती. कपाळावर, मानेवर एवढ्या थंडीत सुद्धा घाम फुटलेला होता. आपली सर्व शक्ती एकवटण्याचा तिनं प्रयत्न केला, पण काही उपयोग नाही झाला. ती जणू एखाद्या स्वप्नातच ही अशक्य गोष्ट घडताना बघत होती. तिचं एक एक पाऊल त्या मोकळ्या रिंगणात पडलं, त्या मागोमाग दुसरं, त्या मागोमाग तिसरं. ती प्रकाशात आली, पुढे आली, पडळीकडे आली. तिचा श्वास आता हुंदक्यांनी यायला लागला, पण ती थांबू शकत नव्हती. ती पडळीच्या दारापाशी आली आणि तिनं त्या काळ्या भगदाडात पाय टाकला. आत प्रकाश नव्हता, आवाज सुद्धा नव्हता, पण दाराच्या आतच धापा टाकीत उभ्या असलेल्या रेखाची खात्री ही होती की पडळ रिकामी नाही, आत कोणीतरी नक्कीच आहे, काहीतरी आहे. कारण अगदी शारीरिक स्पर्शासारख्या जाणवणाऱ्या प्रखर द्वेषाच्या भावनेनं आतला सगळा अवकाश भारून गेलेला होता. कुणीतरी तिथं दबा धरून बसलेलं होतं, तिच्यासाठी, तिच्यावर अंधार झीप टाकण्यासाठी, जसं त्या दिवशी भैयासाहेबांच्या वर.
आत कुठेतरी बारीकसा आवाज आला. रेखाचं हृदय भीतीनं क्षणभर थबकलं आणि दुप्पट वेगानं धडधड करू लागलं. तिच्यावरची आसुरी शक्ती आता नाहीशी झालेली होती. तिला सारखं वाटत होतं, आपण मोठमोठ्यानं किंचाळायला हवंय, इथून या क्षणी बाहेर पडायला हवं. पण तिचे पाय जागचे हलतच नव्हते. दगडात रोवल्यासारखे जागच्या जागीच खिळलेले होते. घसा कोरडा पडला, जीभ जणू टाळ्याला चिकटली होती. सापानं सावध झालेला पक्षी मंत्रमुग्ध होऊन स्वतःच्या नाशाची वाट पाहत का बसून राहतो हे तिला आता समजलं. पुन्हा एकदा कोपऱ्यातून बारीकसा आवाज आला आणि आता तिला प्रथमच काहीतरी दिसलं. लालसर प्रकाशाच्या दोन ठिणग्या कोपऱ्यात दिसायला लागल्या होत्या. त्याशिवाय गुडूप काळोखात काहीच दिसत नव्हतं. फक्त ते दोन प्रकाशबिंदू उदबत्तीच्या टोकासारखे चमकत होते आणि ते तिच्यावर खेळलेले होते. ते ठिपके हालत होते का? तिला काही कळेनाच. अंधारात आकार नव्हता, ठिकाणाची अंतराची कल्पना सुद्धा नव्हती. मग परत तो आवाज आला, सळसळल्यासारखा, आणि त्याबरोबर वास सुद्धा आला. ओळखीचा वाटत होता तो. पूर्वी तिला हा वास आवडतही असे. हो, गवताचा वास. हिवाळी सूर्याखाली किंचित पिवळं पडलेलं गवत. कॉलेज ग्राउंडवर मैत्रिणींबरोबर बसलेली असताना ती या सुगंधानं धुंद झाली होती. पण आता नाही, या वेळेला नक्कीच नाही. प्रकाशाच्या ठिणग्या जवळ येत होत्या. सळसळ जवळ येत होती. तो उग्र दर्प सुद्धा जवळ येत होता. त्र्यंबकजींच्या खोलीमधलं गवत, हरबाला दिसलेली गवताची नाचणारी जुडी, भैयासाहेबांच्या नखांमधून भरलेली गवताची तसवट. गतिशून्य अवस्थेत ती आपला नाश जवळ येताना पाहत होती. त्या ठिणग्या आणखीन जवळ आल्या. चंद्रमोळी छपरामधून खाली पडलेल्या एका तिरकस प्रकाश किरणात तिला काहीतरी दिसलं. तिच्या डोळ्याहूनही उंच, खूप जाड अशी हलणारी, जवळ येणारी गवताची जुडी. शेवटी तिला आवाज सापडलाच. आई ग, वाचवा वाचवा! ती किंचाळली, पुन्हा किंचाळली. त्या लाल ठिणग्या आणखीन जवळ आल्या, पण त्याशिवाय तिला काहीही दिसत नव्हतं. तिच्या तोंडावरून काहीतरी बारीक वळवळणारं गेलं. तो वास आणखीनच उग्र झाला, अगदी जवळून आला. ती पुन्हा एकदा किंचाळली आणि मग तिचा आवाजच बंद झाला. सगळ्या बाजूंनी तिच्या भोवती गवत आलं. डोळे, नाक, तोंड सगळं काही त्यात झाकून गेलं. गळ्याभोवती काहीतरी घट्ट आवळलं जाऊ लागलं. हा आपला शेवट आहे असंच तिला वाटलं. गळ्याभोवती फास आवळला गेला, आणखीन घट्ट झाला आणि त्याच क्षणी पडळीत प्रकाशाचे झोत पडले. Rekha, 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 are you all right?
नंदनचा आवाज. दारापाशी उभा राहा रे, काय वाटेल ते झालं तरी हलू नकोस. इन्स्पेक्टर पाटलांचा करडा आवाज. तिच्या गळ्याभोवतीची तात एकदम ढिली पडली. हा प्रकार आहे तरी काय? बेशुद्धीच्या कडेवर लटपटणाऱ्या तिच्या मेंदूला कशाचा अर्थच लागेना. तिच्या तोंडावर अजून गवताचा पातळ पडदा होता. जवळच कोणीतरी कोणाला तरी जोराचा धक्का दिला. एक अर्धवट आवाज आला आणि तिच्या तोंडावरचा गवताचा बोजा एकदम हिसकावला गेला. Rekha, Rekha, are you all right? Thank God. Nandan. तिच्या भोवती हाताची मिठी टाकून तिला जवळ घेणारा नंदन. अंधारात कोणाची तरी झटपट चाललेली होती. शेवटी एक बारीक कण्हण्याचा आवाज आला. रेखाला दिसलं की हात झटकीत पाटील सावकाश उभे राहत होते. खाली काहीतरी पडलेलं होतं, त्यावर तीन टॉर्चचा प्रखर प्रकाश पडलेला होता. त्या प्रकाशात ती एक गवताची जुडी दिसत होती. रेखाबाई, एक मिनिट इकडे या, पाटील धापा टाकीत म्हणाले. नंदननं तिला सावकाश पुढे नेलं. पाटलांनी त्या गवताच्या जुडीचा एक भाग हातात धरला आणि जोरात हिसका दिला. एखाद्या बुरख्यासारखं गवत दूर झालं आणि आता डॉक्टर अगस्तींचा चेहरा प्रकाशात आला. आई ग, अर्धवट पुटपुटत रेखा शुद्ध हरपून खाली कोसळली. याचा अर्थ गवताच्या जुडीमागे डॉक्टर अगस्ती होते. डॉक्टर अगस्ती असं का करीत होते? याचा अर्थ भैयासाहेबांना सुद्धा डॉक्टर अगस्तींनीच मारलं. पण याचं कारण काय? डॉक्टर अगस्तींना भैयासाहेबांना मारावंसं का वाटलं? याचं कारण आपण पुढच्या भागात बघूया. तुम्ही या भागाला अभिप्राय द्या आणि आपल्या चॅनल Manushree Artsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.